आज आपण God bhat बनवणार आहोत, ज्याला साखर भात सुद्धा म्हणतात. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे जे तांदूळ अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. आता या तांदळाला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं स्वच्छ धुवून झाल्यानंतर हा जो धुतलेलं पाणी आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. धुतलेलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण भात शिजवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक चमच तूप टाकलेली आहे. तूप छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडे काजू, इथे थोडं कलमी, त्याचबरोबर दोन तीन विलायची, थोडा खोबरा आणि त्याचबरोबर इथे लवंग टाकायची आहे. तर बघू शकता आता मी हे सर्व इथे टाकलेली आहे. आता यांना थोडंफार परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता काजूचा कलर थोडं चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे तांदूळ टाकून घेऊया. सर्व तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर सर्व तांदूळ मी इथे टाकलेली आहे. आता यांना छान असं परतून घेऊया आणि या तांदळाला छान असं शिजवण्यासाठी आपण समजा जर एक वाटी तांदूळ घेतलेला आहे तर दोन वाटी पाणी टाकायचं आहे, म्हणजे दुप्पट पाणी टाकायचं आहे. तर बघू शकता आता मी त्याच वाटीने दोन वाटी इथे पाणी टाकत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे एकदा आणि आता शिजवायला ठेवायचं आहे. ज्या प्रकारे आपण भात शिजवून घेतो त्याच प्रकारे आपल्याला हा पण भात शिजवून घ्यायचा आहे. आता आपण हा दुसऱ्या गॅसवर ठेवूया आणि या गॅसवर पाक तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्ती साखर घेतलेली आहे, म्हणजे ज्या वाटीने तांदूळ घेतली त्याच वाटीने अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त साखर आणि अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आपल्याला. इथे पाणी जास्त टाकायचं नाही आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आणि ही जी साखर आहे ते छान अशी विरघळू द्यायची आहे. तर बघू शकता साखर छान अशी विरघळायला लागलेली आहे. आता आपल्याला इथे थोडासा फूड कलर टाकायचा आहे. मी इथे ऑरेंज कलर घेतलेली आहे, तुम्ही येलो कलर पण घेऊ शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता काही वेळानंतर याचा पाक तयार झालेला आहे. आता आपण याला चेक करून घेऊया. असं तुटत तुटत एक तारी पाक करून घ्यायचा आहे, म्हणजे असं परफेक्ट एक तारी पाक ना नाही केला तरी चालते. तर बघू शकता या प्रकारे आता आपण हा पाक तयार करून घेतलेला आहे. आता आपण याला उतरवून घेऊया, म्हणजे साईडला ठेवूया. आणि बघू शकता हा भात पण छान असा शिजलेला आहे. बघू शकता भात छान शिजलेला आहे. आता आपण या भातामध्ये हा जो पाक तयार करून ठेवलेला आहे तो पाक टाकून घेऊया.
तर बघू शकता आता हा सर्व पाक आपण इथे टाकून घेऊया. भातामध्ये हा साखरेचा पाक टाकल्यानंतर या भाताला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे फक्त काजू टाकलेली आहे, तुम्ही काजू अजून तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता, केसर वगैरे पण टाकू शकता. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला स्लो गॅसवर ठेवायचं आहे पाच मिनटं आणि अधूनमधून चेक करत राहायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता आता आपला हा God bhat किंवा तुम्ही साखर भात सुद्धा म्हणू शकता तयार झालेला आहे आणि खूपच चविष्ट लागतो हा साखर भात. तर आता आपण या भाताला एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया आणि बघू शकता किती सुंदर दिसतंय बघायला. जेवढा बघायला सुंदर दिसतंय तेवढाच खायला सुद्धा चविष्ट लागतंय. तर आता मी हा भात एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि बघू शकता किती सुंदर दिसतंय बघायला. तांदूळ बासमतीच घेतले पाहिजे असं काही नाही, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणतेही तांदूळ वापरू शकता. आणि आता तयार झालेला आहे आपला हा God bhat. खूपच सोपी रेसिपी आहे, खूपच कमी वेळात पण बनून जाते. तर एकदा तरी हा God bhat नक्की ट्राय करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.